नमस्कार महाराष्ट्रातील तमाम अभियोग्यताधारकांनो, मी विजय यादव, कोर टीम सदस्य, युवा विद्यार्थी असोसिएशनतर्फे Tushar Deshmukh official या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत करतो. आजचा विषय हा अध्यापक विद्यालयांचा आहे, परंतु जे उमेदवार अध्यापक विद्यालयासाठी पात्र नाहीत अशा लोकांनीसुद्धा या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि आपल्या वेगवेगळ्या ग्रुपवरती शेअर करा, म्हणजे योग्य उमेदवारांपर्यंत हा माझा मेसेज पोहोचेल. कारण एक महत्त्वाचा मुद्दा मी हाती घेतलेला आहे आणि त्या मुद्द्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे. यासाठी मला सर्व उमेदवारांचं सहकार्याची अपेक्षा आहे. तर मुद्दा असा आहे मित्रांनो, या पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरती दुसऱ्या टप्पामध्ये यावेळेस अध्यापक विद्यालय गटातील सुद्धा रिक्त पदांची पदसंख्या आस्थापनांना पोर्टलवरती देण्याची विनंती आयुक्त कार्यालयातर्फे किंवा सरकारतर्फे केलेली आहे. बरोबर आहे. मग आता या पदांसाठी पात्र कोण असतात? या पदासाठी पात्र असतात ज्यांनी B.Ed नंतर M.Ed केलेलं आहे, ते उमेदवार पात्र असतात. मुद्दा क्रमांक 17वा आहे, अध्यापक विद्यालयातील पूर्ण वेळ मंजूर असलेली पदे या मागणीद्वारे नोंद करता येणार आहेत. बरोबर आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम M.Ed झालेल्या पात्रताधारक टेट अभियोग्यताधारकांना माझी विनंती आहे की तुम्ही मला संपर्क करा. गेल्या फेज 1ला तुम्हाला एडिट टॅबमध्ये तुमची M.Edची डिग्री टाकण्याचा ऑप्शन नव्हता. गेले एक वर्षापासून आपण पाठपुरावा करत आहोत आणि यावेळी आयुक्त कार्यालयातर्फे तो टॅब आपल्याला उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही मिळालेली आहे. तरीसुद्धा आपण सर्व पात्रताधारक M.Edवाल्यांनी एकदा येऊन आयुक्त कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि त्या पाठपुराव्याची शहानिशा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या महाराष्ट्रातील तमाम सर्व डाएट कॉलेज, जे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत डाएट कॉलेज असतात, तिथं डायरेक्ट M.Ed teacher recruitment केली जाऊ शकते. आत्तापर्यंत ती पदे MPSCद्वारे भरण्यात येत होती, परंतु यावेळेस सरकारची इच्छा असेल किंवा त्या जिल्हा परिषदेची इच्छा असेल तर ती पदे डायरेक्ट पवित्र पोर्टलला एकास एक म्हणजे विना मुलाखतसाठी येऊ शकतात. तसेच महाराष्ट्रातील जेवढ्या काय अनुदानित आणि विना अनुदानित खाजगी अध्यापक विद्यालय आहेत, जिथं तुमच्या मुलांना D.Ed आणि B.Ed शिकवलं जातं, असे जे शिक्षक आहेत, आपण महाराष्ट्रात बघितलं आहे, अशा बऱ्याचशा संस्थांमध्ये एक किंवा दोन शिक्षकांवरती संस्था सुरू आहेत. अशा पदांची संख्या खूप जास्त आहे. तर मित्रांनो, तुमचं जर टेट 2022च्या वेळेस M.Ed qualification असेल आणि ती M.Ed update करण्याची तुम्हाला फर्स्ट फेजला संधी मिळालेली नसेल, तर ती संधी आपण या फेज 2ला उपलब्ध करून घेत आहोत.
परंतु ती संधी उपलब्ध होत असताना आपण आपल्या आपल्या जिल्ह्यात जाऊन डायट कॉलेज आणि खाजगी अनुदानित आणि विनाअनुदानित संस्था यांना आपलं एक निवेदन देणं, त्यांच्या जागा पोर्टलवरती अपलोड करण्यासाठी, संच मान्यता त्यांची करण्यासाठी एक विनंती करणं हे आपलं काम आहे. मित्रांनो, या गोष्टीला जास्त वेळ लागणार नाही. निवेदन आज संध्याकाळपर्यंत माझं तयार होईल. माझी जी युवा विद्यार्थी असोसिएशनची कोर टीम आहे, त्यातील जे वरिष्ठ मार्गदर्शक आमचे संदीप भोसले सर, ते निवेदन बनवत आहेत आणि आपल्या निवेदनाचा कसा इफेक्ट होतो ते आपण सेकंड टेटच्या किंवा सेकंड टप्प्याच्या माध्यमातून बघितलेलं आहात. तर माझी सर्व M.Ed अभियोग्यताधारकांना विनंती आहे, मी एक व्हॉट्सअपचा ग्रुप नवीन तयार केलेला आहे, त्यावरती आपल्याला मी जॉईन करून घेतो. माझा नंबर घ्या, 8600295612, 8600295612. या नंबरवरती आपण संपर्क साधा. आपल्याला M.Edच्या ग्रुपमध्ये घेतलं जाईल आणि आपण योग्य वेळ ही पाठपुरावा करायची. आता जर आपण पाठपुरावा केला तर या पहिली ते 12वीच्या कॉम्पिटिशनमधून निघून आपण डायरेक्ट अध्यापक विद्यालयाच्या कॉम्पिटिशनमध्ये जाऊ शकतो. यामुळं पहिली ते 12वी पात्र विद्यार्थ्यांना त्यांच्या जागा खाली होतील आणि आपल्याला आपल्या शिक्षणाप्रमाणे योग्य ती जागा भेटेल. तिथं कॉम्पिटिशन खूप कमी असणार आहे, त्यामुळे तुमची मार्क किती असली तर सिलेक्शन होण्याचे चान्स वाढतात. जवळजवळ मी म्हणतो सिलेक्शन होण्याची गॅरंटीच होते. त्यामुळं तुम्ही पाठपुरावा करायला तयार राहा. तुम्ही माझ्यासोबत संपर्क करा. माझ्या पाठपुराव्यामुळे, युवा विद्यार्थी असोसिएशनच्या पाठपुराव्यामुळे आपण या जागा पवित्र पोर्टलवरती खेचून आणू शकतो आणि तुम्ही डायरेक्ट D.Ed. B.Ed. कॉलेजवरती शिक्षक म्हणून रुजू होऊ शकता. इतकंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.